अबोली या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या भागामध्ये अबोली अंकुशला चेन देते आणि म्हणते, जो माझा जीव आहे त्याला मी कसं विसरेन सर, असं म्हणत ती आता ती चेन अंकुशच्या हातात देते. अंकुश म्हणतो, खूप छान आहे. त्यावेळेला अबोली म्हणते, सर म्हणजे आज ही चेन खोटी आहे, पण मी ज्या वेळेला वकील बनेन ना त्यावेळेला तुमच्यासाठी मी नक्कीच खरी चेन घेईन. अंकुश म्हणतो, वेडी आहेस का अबोली? अगं ही चेनसुद्धा माझ्यासाठी जीवापेक्षा प्रिय आहे. ही चेन देऊन तू मला खूप मन जिंकलेस, तू काळजी करू नकोस, ही चेन माझ्या जीवाशी मी जपून ठेवेन. ही चेन पाहिली ना तेव्हा मला माझ्यानं म्हणजे बाबांची आठवण आली. माझ्या बाबांचं स्वप्न होतं की मी खाकी घालावी आणि खाकीची सेवा करावी. ते सुद्धा खाकीची सेवा करता करता मरण पत्करलं. त्यांचीसुद्धा इच्छा होती की मी खाकीची सेवा करावी आणि ते मी करतोय. पण हे सगळं करताना ना कधीकधी मला असं वाटतं की मी खाकी आणि माझे वैयक्तिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय, पण तू तू मात्र मला दरवेळेला या सगळ्याची जाणीव करून देतेस. खरंच अबोली, तुझे किती आभार मानू तेवढे थोडे आहेत आणि तुझ्याकडे दुर्लक्ष होतंय म्हणून तू मला माफ कर. अबोली म्हणते, नाही सर, तुमचं माझ्याकडे दुर्लक्ष वगैरे काही होत नाहीये, सगळं काही चांगलं होणार आहे. अंकुश सांगतो, हो, माझ्या बाबांचं जे स्वप्न आहे ना ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. माझ्या बाबांचा माझ्यावरती असलेला सार्थ अभिमान मला ना अगदी पूर्णपणे यशस्वी करायचा आहे. अबोली म्हणते, सर तुम्ही आपल्या वडिलांबद्दल किती भावूक होऊन बोलता. खरं तर आपल्याला जेव्हा मूल होईल ना तेव्हा आपलं सुद्धा मूल तुमच्याबद्दल असंच भरभरून बोलेल. अंकुश म्हणतो, अच्छा आपलं मूल, पण आपलं मूल असंच होणार नाही हं, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील ना. यावरती अबोली म्हणते, मग हे प्रयत्न करण्यापासून तुम्हाला कोणी थांबवलंय का? असं म्हणत अबोली अंकुशला एक प्रकारे इशाराच देते आणि आज इतक्या दिवसानंतर अबोली आणि अंकुश खऱ्या अर्थाने नवरा बायको म्हणून एकत्र येणार असतात. अबोली थोडीफार लाजत असते, अंकुश तिला आपल्या मिठीत ओढत असतो. मग अबोली अधिकच लाजते आणि आता बाजूला जाते. अंकुश तिच्याकडे प्रेमाने पाहत बसतो, तिला आता जवळ घेतो. त्यानंतर अबोली लाजून थोडीशी बाजूला होते, अंकुश तिला मिठी मारतो. मग मात्र अबोली अधिकच लाजते आणि बेडवरती जाते. बेडवरती गेल्यावरती अंकुश तिच्या जवळ येतो आणि तिला आपल्या मिठीत ओढायला लागतो आणि अखेर अंकुश अबोली यांचं आता मिलन झालेलं असतं. दोघंजण एकमेकाच्या मिठीमध्ये आता येतात आणि नवरा बायको म्हणून अपूर्ण असलेलं त्यांचं नातं आता अखेर पूर्ण झालेलं असतं. अंकुशने अबोलीला अगदी स्वर्गसुख दिलेलं असतं आणि दोघंही नवरा बायकोच्या नात्याने खऱ्या अर्थाने एकत्र येतात. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली उठते आणि रमाने तिचा टिफिन भरलेला असतो. ब्रेकफास्टसाठी वेगळं, जेवणासाठी वेगळं आणि मध्ये मध्ये भूक लागली तर चिवडा चिवडा लाडू असं सांगत रमा डबा भरते. अबोली म्हणते, आई हो एवढं कशाला? रमा म्हणते, तू फक्त अभ्यास कर, मोठी वकील हो, तुझी जी काही काळजी घ्यायची ती काळजी आम्ही घेऊ, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, तू फक्त एकदा वकील हो, असं म्हणत रमा तिला भरपूर सारा डबा देते आणि आता इकडे ऑफिसला जायला सांगते.
तोपर्यंत अबोली आता सोनियाच्या ऑफिसला काम करण्यासाठी म्हणजेच आपला अभ्यास करण्यासाठी येत असते. तर नीता असिस्टंट हे सगळं पाहते आणि असिस्टंट ताबडतोब विजयाला निरोप पोचवते की अबोली. मग इकडे विजयाची नाटकं सुरू होतात. विजया आता फोनवरती बोलायला लागते, हा मनवा बोल ना, आज भेटायचं का? नाही नाही, तू काहीही काळजी करू नकोस, म्हणजे ना कुणालाही कळणार नाही की तू मला भेटायला आलीस ते. मी विजया आहे ग, या गोष्टींची मला बरोबर खबरदारी घेता येते, असं म्हणत मुद्दाम अबोलीला गुमराह करण्यासाठी किंवा अबोलीचं मन डायव्हर्ट करण्यासाठी हे सगळं मुद्दाम विजया करत असतानाच एक माणूस अचानकपणे आतमध्ये येतो. विजया म्हणते, कोण आहात तुम्ही आणि असे अचानकपणे आत का घुसताय? यावरती अबोली सांगते, विजया, ज्या टेलिफोनवरती तू आत्ता बोलत होतीस ना तो टेलिफोन खराब असल्यामुळे मी कंप्लेंट केली होती आणि टेलिफोन डिपार्टमेंटकडून हा माणूस तो टेलिफोन दुरुस्त करायला आलाय, त्यामुळे फोनवरती बोलत होतीस ना ते सगळं नाटक होतं हे मला कळलंय. अबोलीने एकदम षटकार मारत विजयाला क्लीन बोल्ड केलेलं असतं. विजया पुन्हा एकदा फोन चेक करते आणि म्हणते, बघतोयस काय, फोन दुरुस्त कर, असं म्हणत त्या माणसावरती चिडते. तो माणूस फोन दुरुस्त करतो आणि तिकडून निघून जातो. माणूस निघून गेल्यावरती आता इकडे अबोली येते आणि म्हणते, तुम्ही दोघींनी जी ओव्हर ॲक्टिंग करायचं ठरवलंय ना ती ओव्हर ॲक्टिंग तुमची जरा अतिच होत चाललेली आहे. म्हणजे नीताताई जरा तरी बरी ॲक्टिंग करायची, काय चाललंय काय तुमच्या दोघींचं, मला अडकवण्यासाठी हे सगळं करताय ना? पण विजया, तुझ्या या जाळ्यामध्ये खरं तर तूच अडकलेली आहेस. यावरती विजया म्हणते, तुला जास्तच बोलणं आलंय ग. अबोली म्हणते, कसं आहे ना, आता वकील व्हायचं तर या छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष ठेवून राहायलाच पाहिजे मला. आणि ती नीताकडे पाहत म्हणते, नीताताई तुम्हाला तर माझा खूपच प्रॉब्लेम आहे, मला असं वाटतंय तुम्ही ना माझ्यावरती पाळतच ठेवून असता, पण जे काय करायचं ते जरा बरं करायचं, इतकी ओव्हर ॲक्टिंग करायची काही गरज नव्हती, असं म्हणत आता अबोली तिला ज्यूस देते आणि म्हणते, आईंनी खरं तर हे ज्यूस माझ्यासाठी दिलं होतं, पण मला असं वाटतंय या सगळ्याची तुम्हाला जास्त गरज आहे, तुम्ही हे ज्यूस जरा पिऊन घ्या बरं, असं म्हणत अबोली नीताला सडेतोड उत्तर देते, तिच्या हातामध्ये ज्यूस देते आणि तिकडून निघते. त्यावेळेला नीताला विजया म्हणते, जाऊ दे ग, तिच्याकडे नको लक्ष देऊस, कारण ना आपल्याकडे खूप महत्त्वाची केस आहे, आपल्याला किर्लोस्कर केसवरती काम करायचं आहे. निघता निघता अबोली किर्लोस्कर केस हे नाव ऐकते आणि ती विचार करते, याच्यामध्ये खूप महत्त्वाची केस आहे ही आणि मला लक्ष ठेवून या केसमध्ये नक्की विजया काय करते हे समजून घेतलं तर मला माझ्या अभ्यासामध्ये फायदा होईल. मला विजयाच्या ऑफिसच्या बाहेरच राहायला पाहिजे, जेणेकरून तिला भेटणारी माणसं, तिला कोण भेटायला येतंय हे सगळं किर्लोस्कर केसबद्दलचं मला समजेल. मग अबोली आपल्या केबिनमध्ये येते आणि आता किर्लोस्कर केसबद्दल नेटवरती सर्च करते. किर्लोस्कर केस ही खूप मोठी नामांकित केस असते आणि या केस संदर्भात जर काही आपल्याला क्लू मिळाले तर आपल्याला या केसमधून बरंच काही शिकता येईल हे आता अबोलीला समजतं. मग अबोली आता त्या केसवरती स्टडी करत असतानाच तिकडून तिला अंकुशचा कॉल येतो.
अंकुशचा कॉल आल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली काय करतेस तू, बरी आहेस ना, जेवण वगैरे झालं का? अबोली म्हणते, हो सर, तुम्ही माझी काळजी करू नका, मी व्यवस्थित आहे, माझं जेवण वगैरे झालेलं आहे. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, स्वतःची काळजी घे, उगा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. असं म्हणत अंकुश तिला स्वतःची काळजी घ्यायला सांगतो आणि तिच्यावरील प्रेम एक प्रकारे व्यक्त करत असतो. मग अबोली फोनवरती बोलता बोलता फोन ठेवते. त्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा अबोलीला आठवण येते. मग अबोली अंकुशला कॉल करते. अंकुश म्हणतो, काय गं अबोली, आत्ताच तर आपण बोललो होतो, लगेचच फोन केलास? यावरती अबोली म्हणते, हो सर, म्हणजे तुम्ही जेवलात की नाही हे विचारण्यासाठी मी तुम्हाला कॉल केला होता. अंकुश म्हणतो, हो हो मी जेवलोय, आत्ता तू फोन ठेव बरं आणि तुझ्या अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट कर. दोघं जण आता मात्र खरे नवरा बायको म्हणून एका अर्थाने एकत्र आल्यामुळे दोघांच्यामधलं प्रेम, आपुलकी आणि आता एकदम जवळीक वाढलेली असते. सारखे सारखे फोन करून दोघं जण एकमेकांचे अपडेट्स घेत असतात. इकडे तोपर्यंत किर्लोस्कर केस संदर्भात बोलण्यासाठी विजयाकडे त्यांच्या संदर्भातला एक माणूस येतो. तो माणूस विजयासोबत बोलत असतो. मग अबोली आता विजयाच्या केबिनच्या बाहेर उभी राहून या सगळ्याचा आढावा घेत असते. कोण आहे हा माणूस, काय करायला आलाय, कोणती माहिती आपल्याला याच्याकडून मिळेल, हे सगळं अबोली शोधत असताना विजया सांगत असते, हे बघा, कोर्टामध्ये मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगेन त्याच गोष्टी कोर्टामध्ये बोलायच्या आहेत. त्या व्यतिरिक्त जर काही माहिती कोर्टासमोर बोललात तर आपल्या केससाठी हे वीक ठरेल. असं म्हणत केसमधले मोठे मोठे पॉईंट्स आता विजया त्यांना समजावून सांगत असते आणि बाहेर उभी राहून अबोली हे सगळं नोट करत असते. अबोली नोट करते हे विजयाला माहिती असतं. विजया आता आपलं त्या माणसासोबतचं बोलणं कंप्लीट करते आणि त्याला कोर्टामध्ये काय बोलायचं, कसं बोलायचं, कोणत्या अनुषंगाने बोलायचं हे सगळं समजावून सांगते. अबोली सगळं नोटपॅड घेऊन नोट करते. विजयाची एक एक ॲक्शन, विजयाचा एक एक डावपेच अबोली आता एकलव्यासारखी शिकत असते. त्यावरती विजया म्हणते, काय गं अबोली, तू तर माझ्यावरती खूपच वॉच ठेवून आहेस. यावरती अबोली म्हणते, हो तर, तुला तर मी कधीपासून गुरु मानते विजया, त्यामुळे गुरु काय करतो या गोष्टीवरती बारीक लक्ष ठेवलं तर शिष्य शिकू शकतो, बरोबर आहे ना विजया? असं म्हणत अबोली आता इकडे विजयाचं सगळं बोलणं व्यवस्थित नोट करून घेते आणि आता त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यासाठी तयार असते. तोपर्यंत आता मात्र विजया सांगते, इतकं सगळं लिहून घेतेस पण सचित राजे तुझ्या घरामध्ये कसा येत होता, तुझ्या घरातून कसा काय लांब जात होता, तुझ्या घरामध्ये तुलाच अडकवण्यासाठी कसा प्रयत्न करत होता, तुझ्या लक्षातच येत नाहीये का की सचित राजांना कोणीतरी तुझ्याच घरातून मदत करता येतं म्हणून, आणि ही व्यक्ती कोण आहे हे शोधावंसं तुला वाटलं सुद्धा नाही? असं म्हणत विजया मुद्द्याला हात घालते. अबोली म्हणते, तुला माहिती आहे का ही व्यक्ती कोण आहे, तर तू मला सांगशील तर बरं होईल. यावरती विजया म्हणते, मला तर सगळंही माहिती आहे, मला तर मनवा पण कोण आहे ते सुद्धा माहिती आहे. तुला सांगू का आत्ताच्या आत्ता की मनवा कोण आहे ते? मनवा, मनवा इकडे ये.
असं म्हणत विजया आता मनवाला आवाज देते, तर मनवाच्या ऐवजी हे मोठं ध्यान नीता येऊन उभी राहते. नीता आल्यावरती विजया म्हणते, ही बघ, हिलाच आजपासून तू मनवा समज, असं म्हणत मुद्दाम अबोलीची थट्टा मस्करी करत विजयाने तिला आता उगाचच त्रास देण्याचं ठरवलेलं असतं. आता अबोली चिडते आणि विचार करते, म्हणजे विजयाच्या बोलण्यामध्ये अगदीच तथ्य नाही असं नाहीये. जर का सचित राजे आमच्या घरात ये जा करत होता तर मला सुद्धा संशय आहे की घरातलं कोणीतरी व्यक्ती हे करणार, नीताताई हे नक्कीच करू शकतात. पण त्यावेळेला जेव्हा जेव्हा तो यायचा तेव्हा नीताताई जर तिथे दरवेळेला असतील असं नाही, घरात राहणारी, शिंदेच्या घरात राहणारी कोणतरी व्यक्ती असणार. आता तिकडे त्याच वेळेला भेटण्यासाठी राघू अबोलीला येते आणि त्याच वेळेला ती जोगतीण विजयाच्या ऑफिसमधून बाहेर पडत असते. विजयाच्या ऑफिसमधून बाहेर पडत असलेला जोगतिणीला राघू पाहते आणि वहिनी अगं ही कशी इथे? यावरती अबोली म्हणते, तू हिला ओळखतेस का? आता मात्र राघू सांगते, अगं हो वहिनी, मी हिला ओळखते, म्हणजे ज्या वेळेला तू आजारी होतीस ना तेव्हा आम्ही हिलाच तर भेटायला जायचो, हिला भेटायला जायचो आणि त्याच वेळेला हिने आम्हाला ते लिंबू वगैरे असतात ते ते दिले होते. पण वहिनी मला एक गोष्ट कळत नाहीये, जर का भूत वगैरे काहीच नाही तर ते लिंब काळे कसे काय पडले? अबोली सुद्धा तोच विचार करते आणि आता त्या बाईचा पाठलाग करत अबोली तिच्या मागोमाग जाते. अबोली ज्या वेळेला त्या बाईचा पाठलाग करते त्यावेळेला अबोलीसमोर एक वेगळं सत्य येतं. म्हणजे आता ती बाई दुसरं तिसरं कुठेच जात नसून एका अंजान ठिकाणी, सुनसान ठिकाणी पोहोचलेली असते आणि त्याच वेळेला तिचा पाठलाग करत अबोली पोहोचते तेव्हा एका उंच शिडशिडीत अंगकाठीच्या पाठमोऱ्या माणसासोबत ती बाई बोलत असते. आता ही बाई कुणासोबत बोलते, तो माणूस कोण आहे, या सगळ्याचा शोध जेव्हा अबोलीला लागणार तेव्हा शिंदे कुटुंबाला जी व्यक्ती सचितची साथीदार आहे ती समोर यायला आता वेळ नाही लागणार आणि अबोली ती व्यक्ती पाहून हादरणार.